चांगलं स्वतःच. महाराज जो स्वतःच चांगलं केलेलं नाही, ज्यांनी स्वतःवरून गाढवाचा नांगर फिरवलेला आहे, तो दुसऱ्याचं काय चांगलं करणार आहे? जो स्वतःच बुडत चाललाय तो दुसऱ्याला काय अशा प्रकारचं वाचवणार आहे, वर काढणार आहे? तो स्वतःच दुसऱ्याला बुडवील. त्याच्यामुळं आपुलिया हिता म्हणजे कीर्तनकाराच्या बापाचं नाही वर्णन त्याच्यामध्ये, कारण कीर्तनकार तरी आपल्या हिताकरता कीर्तन करतात की नाही असा संशय यावा अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. तेव्हा तुकोबाराय संतावर तर आपल्या कर्तव्याचा बोझा आपल्यावर असतो. प्रत्येकाने त्याचं त्याचं कर्तव्य केलं पाहिजे. आणि आपण जीव म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपला उद्धार केला पाहिजे. आपण आपला उद्धार केला पाहिजे. आपणच आपला उद्धार करू शकतो. आपणच आपला उद्धार करू शकतो. आपण ठरवलं आपला उद्धार करायचा नाही तर आपला बाप आपला उद्धार करू शकत नाही, आई उद्धार करू शकत नाही, संत उद्धार करू शकत नाहीत ना देव उद्धार करू शकत नाही, जर आपण ठरवलं नाही तर. जुनी मंडळी एक दृष्टांत सांगत होते नेहमी. एकाचा पिपाणी वाजवायचा व्यवसाय होता धंदा. उन्हाळ्यामध्ये लग्नात पिपाण्या वाजवलं की वर्षभर पुरली एवढी आमदानी व्हायची. नोकऱ्या लागत नाहीत, व्यापार सगळ्याला जमतोच असं नाही. म्हणून त्याला वाटायचं पोरांनी पिपाणी वाजवायचं शिकावं. पण ते काय त्या पोराला ते पिपाणी पाहिले का त्याच्यावर दगड घालावं वाटायचं. ते काय ते रियाज करत नसे. पुष्कळ सांगून पाहिलं, आईला सांगायला लावलं, मामाला सांगायला लावलं, शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगायला लावलं, ते पोरग काही ऐकतच नसे. म्हातारं एक दिवशी रागावलं, त्याला धरलं ना असं खाली पाडलं, उतानं पाडलं, त्याचे हात खाली घेतले आणि त्याच्या छाताडावर बसला आणि ती पिपाणी त्याच्या तोंडातच कोंबली, कोंबली तोंडात. ते लागलं हसायला मोठ्याने. हे रागावलेलं आणि ते हसायला लागले. काय झालं दाताड काढायला काय हसतो? तो म्हणलं झालं ना तुमचं, झालं ना? मी फुकलंच नाही तर तुम्ही काय करणार? काय करणार? बाप लय झालं तर आळंदीला नेऊन ठेवील, पंढरपूरला आणून ठेवील, त्याला पकवा शिकवायला होईल, त्याला कीर्तनकार बनवील. पण या हेल्यानेच ठरवलं असलं आपलं वाटोळं करायचंय तर बाप काय करू शकतोय महाराज? काय करू शकत नाहीत संत. काय शेवट संतांना म्हणावं लागलं, वाजत असे बोल कोणी नाही कती कानी. तेव्हा स्वतःचा उद्धार आपल्यालाच करावा लागेल. म्हणून उद्धरेद आत्मनात्मानम नात्मानमवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधू रात्मैव रिपुरात्मना. आपुली आपण
करा सोडवण
आपुले आपण करा सोडवण
आपुली आपण करा सोडवण आपुली आपण करा सोडवण.
संसार बंधन सोडावे गे हो, संसार बंधन सोडावे गे आपुले आपण करा सोडवण आपुले आपण करा सोडवण.
संसार बंधन सोडावे
संसार बंधन सोडावे आपुले आपण करा सोडवण आपुले आपण करा सोडवण सोडवण.
आपुली सोडवण आपण करा. आपल्याला आपणच अशा प्रकारचं मुक्त करू शकतो, आपलं चांगलं आपण करू शकतो, आपला उद्धार आपण करू शकतो. देव उद्धाराची सामुग्री देईल, संत उद्धाराचा रस्ता दाखवतील. वाटचाल ही ज्याची त्याला करावी लागेल, ज्याची त्याला करावी लागेल. त्याच्यामुळं स्वविषयक आपलं कर्तव्य आहे की आपण आपला उद्धार केला पाहिजे. मानव देहाला येऊन ज्याने उद्धार केला नाही वा उद्धाराची काहीच वाटचाल केली नाही, त्याचं मानव देहाला येणं निरर्थक आहे, निष्फल आहे. जी माणसं मानव देह मिळाल्यानंतर उद्धाराचा प्रयत्न करत नाहीत त्यांच्यापेक्षा गाढवं, कुत्रे, डुकरं काही पटीने श्रेष्ठ आहेत, काही पटीने. विठ्ठल विठ्ठल.
हो का? तर हे प्राणी त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये जे कर्म आहे ते भोगून त्या कर्मातून काय होतात? मुक्त होतात, कमी करतात. आणि ही औलाद मानव देह मुक्ती करता भगवंताने निर्माण केलेला आहे. ते मुक्ती तर मिळवित नाहीच नाही, पण पुढं करोडो जन्म घ्यावे लागतील एवढं काय तयार करतो? कर्म तयार करतो. तयाची सरीखे असंभाव्य पाप पिके जन्म कोटी दुःखे भोगी जीव. म्हणून त्याच्यापेक्षा तो निश्चित हे श्रेष्ठ आहेत. असो, तेव्हा आपल्यावर आपल्या उद्धाराची जबाबदारी आहे, म्हणजे उद्धाराचं ओझ आहे मानव देहात. कुत्र्याला कोणी म्हणणार नाही, गाढवाला कोणी म्हणणार नाही अरे उद्धाराकरता काही कर, पण माणसाला म्हणतील वेदत्रयीचे अपाना नये अन्यत्र लागू अर्जुना, मनुष्या वाचून विधाना आण नये. मनुष्यावर ही जबाबदारी आहे, हे स्वविषयक अशा प्रकारचं ओझं आहे. आणि हे ओझं तुकोबाराय संतांच्या डोक्यावर टाकतात आणि संतांची प्रार्थना करतात, महाराज भार ओझे तुम्हासी, हे माझं गोमट करण्याचं ओझं मी तुमच्यावर अशा प्रकारचं सोपवते. इथं आता शब्द महत्वाचा, या आता शब्दाचा आरंभ अर्थ नाहीये, इथं आता शब्दाचा अनंतर्य अर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल. जसं ब्रह्मसूत्रामध्ये अथा तो ब्रह्म जिज्ञासा आता शब्द आलेला आहे, तिथंही अनंतर्य अशा प्रकारचा अर्थ आचार्यांनी केलेला आहे. म्हणजे मल विक्षेप ज्याने घालवलेला आहे, आवरण निवृत्ती करता साधन चतुष्टय संपन्न आहे, नंतर त्यांनी ब्रह्माची काय करावी जिज्ञासा, ब्रह्माचा विचार करावा. अथ तसं या ठिकाणी आता शब्दाचा अर्थ आहे की महाराज माझा गोमट्याकरता मी काही कामं केलेली आहेत. गोमटं होण्याकरता तीन कामं करावी लागतात. चित्तातला मल घालवावा लागतो, चित्तातला विक्षेप घालवावा लागतो आणि चित्तामध्ये असणारं स्वस्वरूपाचं आवरण घालवावं लागतं. त्यामध्ये दोन दोष आपल्याला घालवावे लागतात आणि तिसरा दोष संत घालवत असतात. तिसरा दोष संत महाराज संतांनी त्याचं पेटंटच आपल्या नावावर केलेलं आहे. तिसरा दोष देवालाही घालवता येत नाही, देव म्हणून नाही घालवता येत, त्याला सुद्धा काय व्हावं लागतं मग संत व्हावं लागतं. संत विठ्ठल विठ्ठल.
माझ्या विठोबा
कैसा प्रेम भाव
आपण देव होय, आपण देव होय गुरु.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपण देवा होय गुरु, आपण देव होय गुरु.
आपण माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव,
माझ्या विठोबाचा
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपण देव होय गुरु, आपण देव होय गुरु.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपण
आपण देव होय
होय गुरु,
आपण देव होय गुरु.
तो देवही आहे आणि तो गुरुही होऊ शकतो, नाही का? गुरु होण्याकरता दोन पेपर द्यावे लागतात. गुरु तो होत असतो जो श्रोत्रिय आहे आणि ब्रह्मनिष्ठ आहे. शब्दे परेच निष्णातम ब्रह्मण्युप क्षमाश्रयम. श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ. परमात्मा तर जगद्गुरु आहे, तो नुसता एकाचा गुरु आहे असं नाही. कृष्णम वंदे जगद्गुरु, तेव्हा तो गुरु होतो. पण मग गुरु व्हावं लागतं, गुरु व्हावं लागतं. जेव्हा अर्जुन म्हटला की तुझा मी शिष्य आहे, मग सुरुवात केली, मग सुरुवात केली अशोच्या नन्वशोच. पहिल्यांदा असंच कुठं तो आकाश मला एकदम पहिल्यांदा नाही सुरुवात केली. जेव्हा तो शिष्य झाला, तो शिष्य झाला म्हणजे हा काय झाला, गुरु झाला ना. कारण ह्या जोड्याच आहे ना, ती पत्नी झाली म्हणजे हा आपोआपच काय झाला, पती अशा प्रकारचा झाला. तर देव तो होऊ शकतो, पण त्याला गुरुचा अर्थात संतांचा अधिकार आहे. किंवा तुकोबाराय म्हणतात, आता माझे गोमटे करा, आता तुम्ही माझं चांगलं करा, चांगलं करा. काय करा हे नाही सांगितलं, चांगलं करायचं सांगितलेलं आहे. कारण चांगल्याचं स्वरूप आपल्याला तरी कुठं माहिती आहे महाराज. आपण असे हेले आहोत, हे दोन पायाचे बिना शिंगाचे, कशालाही चांगलं मानतो. काय पोराचा शाळेत नंबर लागला, चांगलं झालं. अरे ती शाळा ज्याने काढली आहे त्याचं तरी चांगलं झालेलं आहे का? तुझ्या पोराचा ज्या शाळेत नंबर लागला, शाळेत नंबर लागला म्हणजे त्याला पोट भरायची सोय झाली. कुत्रे पोट भरतात, हेल्या पोट भरायची सोय झाली म्हणजे चांगलं झालं असं नको समजो. मानवाचं चांगलं झालं तेव्हा समजावं त्याच्या जीवनातल्या दुःखाचा कारणासह नाश झालेला असेल तेव्हा चांगलं झालं. विठ्ठल विठ्ठल. आणि चांगलं काय वांगलं काय हे संतापेक्षा दुसऱ्यांना कोणाला माहित. शोधून आले संत हिताहित जगाचे, चांगलं गोमट हित कल्याण, हे सगळे एकार्थी अशा प्रकारचे शब्द आहेत, एकार्थी शब्द आहेत. आणि संतांना कळतं महाराज हित कशाला म्हणावं आणि अहित कशाला म्हणावं. तेव्हा तुकोबाराय म्हणतात, संत मायबाप माझं तुम्ही आता गोमट करा. आता म्हणजे आता मी गोमटे करण्याच्या बाउंड्रीवर आलेलो आहे. जे करायला पाहिजे ते अगोदरच मी पूर्ण केलेलं आहे. आता इथून तुमचं अशा प्रकारचं काम सुरू होत आहे. तेव्हा हे माझं तुमच्यावर ओझ आहे, तुम्ही माझं काय करा, गोमट करा. गोमट गोमटे ते करा माझे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
आणि आपण जी प्रार्थना केलेली आहे, आपण जी मागणी केलेली आहे, पदर पसरलेला आहे, त्याची दृढता स्पष्ट करण्याकरता वंचिले ते पायापाशी नाही अशी वेगळे. महाराज मी जे तुमच्या चरणाजवळ बोललेलो आहे, स्पष्ट केलेलं आहे, याच्यात अन्यथा काही नाही आहे. कारण काय आहे महाराज, अलीकडे माणसं लईच हुशार झाले. असं हुशार म्हणजे लबाड झाले. अलीकडे हुशार कोणाला म्हणतात? लबाडाला हुशार म्हटलं जातं नाही का? तसं हुशार वेगळा आणि लबाड वेगळा, पण काय आहे कालानुरूप त्या त्या शब्दाचे अर्थही बदलत जातात महाराज, बदलत जातात. हा म्हणजे त्याला फसवलेलं सुद्धा त्याच्या लक्षात येत नसेल तर मग त्याला जास्त हुशार म्हणतात. बनवा बनवी ज्याला करता येते. विठ्ठल विठ्ठल.
तर मी जे बोललो याच्यात अन्यथा काही नाही. वंचिले ते पायापाशी नाही अशी वेगळे. माझ्या अंतःकरणातले जे विचार होते ते मी तुमच्या पायासमोर अशा प्रकारचे व्यक्त केले. शेवटच्या चरणात सांगतात,
तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे सोडिल्या गाठी, तुका म्हणे,
तुका म्हणे, तुका म्हणे सोडिल्या गाठी, तुका म्हणे,
तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे सोडिल्या गाठी, तुका म्हणे,
तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे सोडिल्या गाठी, तुका म्हणे.
दिली मिठी पायाची आ,
दिली मिठी
दिली मिठी पायाची आ, गोमटे ते, गोमटे ते, गोमटे ते करा माझे, गोमटे ते, गोमटे ते, गोमटे ते, गोमटे ते करा माझे, गोमटे ते. भार ओझे तुम्हासी आ, भार ओझे तुम्हासी. गोमटे ते, गोमटे ते, गोमटे ते करा माझे गोमटे ते, गोमटे ते, गोमटे ते, गोमटे ते करा माझे गोमटे ते.
रखुमा
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा
गोपार कुमार, गोपार कुमार, गोपार कुमार, गोपार कुमार,
गोपार कुमार, गोपार कुमार,
गोपार कुमार, गोपार कुमार, गोपार कुमार, गोपार कुमार, गोपार कुमार, गोपार वरदान ज्ञानदेव महाराज की जय.
गोपार कुमार, गोपार कुमार, गोपार कुमार, गोपार कुमार.
ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर.